नाशिक जिल्ह्यात आदिवासी गावांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला, मात्र तरुणांनी समजूत घालत स्थानिकांचे मतपरिवर्तन केले. इगतपुरी व त्र्यंबकेश्वर येथील काही आदिवासी गावांचा लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार या बातम्या गेल्या काही दिवसांपासून प्रसिद्ध माध्यमात येत आहे. या बातमीमुळे आदिवासी संघटनेतील युवकांसह इगतपुरी शहरातील तरुणाईने पुढाकार घेत समुपदेशन व जनजागृती करत मारुतीवाडी, खैरेवाडी, कुरुंगवाडी येथील पिंटू सावंत, गोविंद सावंत, गोरख सावंत आदी आदिवासी नागरिकांचे मतपरिवर्तन केले. त्यामुळे आता हे आदिवासी बांधव आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. बाकीच्या आदिवासी गावातही जाऊन हे युवक समुपदेशन आणि जनजागृती करत त्यांचेही मतपरिवर्तन करणार आहेत. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सीताराम गावंड, आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव, मयूर दोंदे, योगेश भडांगे, महेंद्र सिंग, युवराज शिंदे, अंशुल मेहरोत्रा, आदित्य निखळे, राजेश लोखंडे, सुनील भोंडवे, राजू गांगड यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी संवाद साधत मतदान न केल्याने होणारे नुकसान व मतदान केल्याने होणारे फायदे याबद्दल सविस्तर चावडीवर चर्चा करून त्यांचे मतपरिवर्तन करत त्यांना मतदानाचं महत्त्व पटवून दिले. त्यामुळे या गावातील आदिवासी बांधवांनी आम्ही कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आम्हाला आवडेल त्या उमेदवाराला 100% मतदान करणार असल्याचे सांगितले. त्यामुळे आदिवासी संघटनेतील युवक व कार्यकर्ते यांनी केलेल्या या कार्यामुळे त्यांचे सर्व स्तरावर कौतुक होताना दिसते.
नमस्कार. आज आपण कुरंगवाडी या ठिकाणी आहे. खरं सांगायचं तर सकाळीपासूनच जे बातम्या बघत होतो की आदिवासी पाड्यात आदिवासी मतदानाने हा मतदारावर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. परंतु आतापर्यंत ज्या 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 पाड्यावर आपण फिरलो त्या त्या पाड्यावर तर असा कुठलाही मतदार राजा आणि आदिवासी समाजाने असे कुठेही सांगितलेलं नाही का आम्ही स्वतःहून मतदारावर बहिष्कार टाकत आहे. कोणीतरी मतदानावर बहिष्कार टाकतंय हे कोणीतरी पसरवतंय, म्हणजे मुद्दा म्हणून मतदारावर बहिष्कार टाकतं असं पसरवतंय. म्हणजे सांगायचं उदाहरण एकच, लोकसभेचं जे मतदान आहे ते झालं नाही पाहिजे असं इतरांना वाटतंय, परंतु आदिवासी पाड्याच्या जे समाजाच्या वतीने मी माझ्या पद्धतीने जो लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो, लोकांकडे ज्यावेळी चर्चा करतो त्यावेळी लोक म्हणतात असं आम्ही कधीही करणार नाही. कारण का तर मला जो अधिकार दिलेला आहे मतदानाचा तो अधिकार मी तर बजावणारच आहे. मी आज जर मतदान केलं तर माझा येणारा विकास जो होणार आहे, म्हणजे तो कोणी उमेदवार कोणी पण असो, म्हणजे हे लोकांचं आज बोलल्यानंतर हे कळतंय. आज आपण आता सध्या कुरंगवाडीत आहे. कुरंगवाडीच्या लोकांची चर्चा केल्यानंतर कुरंगवाडीच्या लोकांनी पण तेच सांगितलं की आम्ही कुठेही आमचं मतदान हे थांबवून ठेवणार नाही. आज जर आमचं मतदान जर थांबलं तर आमचा विकास येणारा 5 वर्षाचा विकास थांबतो. म्हणजे आज आपण का थांबायचं? हे आज समाजात झालेली जागरूकता आहे.
छत्रपती संभाजीनगर येथे धावत्या बसचे चाक निघाले, मात्र वाहन चालकाच्या प्रसंगावधानाने मोठी दुर्घटना टळली. सिडको बस स्थानक येथून बीडला जाणारी बस निघाली असता बसमध्ये 25 ते 30 प्रवासी होते. ही बस छत्रपती संभाजीनगर विमानतळ समोर येताच या बसचे समोरील चाक निघाले. यावेळी वाहन चालकाने प्रसंगावधान साधून बस उभी केली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. या गाडीतील प्रवाशांना दुसऱ्या गाडीमध्ये बसवून रवाना करण्यात आल्याची माहिती वाहक शेख इस्माईल यांनी दिली.
सदर ही बस संभाजीनगर सिडको बस स्टँड क्रमांक 1 बीड मार्गावर मार्गस्थ होत असताना एअरपोर्टचे समोर त्यांचा टायर पंक्चर झाला आणि ते टायर बाहेर पडला आणि प्रवासी 20 ते 25 प्रवासी होते, त्यांना काही दुखापत झाला नाही. त्यांना सुखरूप आम्ही दुसरी गाडीत प्रवासींनी बसून दिला आणि चालकाचे सावधानीमुळे ते सगळे प्रवासी व्यवस्थित आपल्या आपल्या घरी निघून गेले.
काय नाव आपलं?
माझं नाव शेख इस्माईल, आगार क्रमांक 1 सिडको.
जळगावमध्ये पाचोरा येथे अक्षय तृतीया या सणाच्या निमित्ताने बाजारात घागर विक्रीसाठी दाखल झाली आहे. 3 दिवसात असलेला अक्षय तृतीया हा सण खानदेशात उत्साहात साजरा केला जातो. त्यानिमित्त घरोघरी पूर्वजांच्या आठवणीत त्यांच्याबद्दलची कृतज्ञता म्हणून घागर भरून पूजन करणे, तर्पण करणे आदी विधी करण्यात येतात. त्यामुळे हिंदू धर्मात अक्षय तृतीयेस घरोघरी घागरी व त्यावर ठेवले जाणारे छोटे गाडगे आणले जातात. या घागरी घरोघरी आणल्या जात असल्यानं गावोगावीचे कुंभार समाज बांधव मोठ्या प्रमाणात घागरी बनवतात. पाचोरा येथील कुंभार बांधवांनी बनवलेल्या घागरी विक्री करण्यास सुरुवात केली आहे. ऐन सणाच्या दिवशी घागरींचा तुटवडा भासू नये म्हणून नागरिकांची ही खरेदीसाठी लगबग सुरू झालेली दिसून येत आहे. खानदेशात दिवाळीनंतर अक्षय तृतीया अर्थात आखजी सणात अनन्य महत्त्व आहे. 3.5 मुहूर्तांपैकी अक्षय तृतीया हे एक मुहूर्त आहे. सासरी गेलेल्या मुलींनाही माहेरी येण्याचा हा हक्काचा सण आहे. पाचोरा येथे यावर्षी सध्या तरी 1000 रुपयांस एक घागर अशी विक्री सुरू आहे.
माझं नाव भरत रामचंद्र कुंभार, मी राहतो पाचोराला. मी काही म्हणजे लहान असताना माझा एक आकाशाचा व्यवसाय आहे आणि यावर्षी म्हणजे आज तर पहिला दिवस आहे, उद्याचा दुसरा दिवस आहे, तर काय होतं काय नाही आता बघू आता.
इतर वर्षाप्रमाणे यावर्षी कसा आहे धंदा?
यावर्षी आता थोडा आज आहे, थोडाफार धंदा आहे, पण उद्या पण चांगला धंदा चालेल.
कितीला विकताय तुम्ही?
तरी 150 सांगायची 100 पर्यंत जाते ते.
असं आहे का? आणि किती तयार केला आहे तुम्ही माल आता?
आम्ही 1500 2000 गर्दी केलेली आहे. ते म्हणजे उद्या परवामध्ये होऊन जाणार.
तुम्ही हा जो माल आहे स्वतः तयार करता का?
नाही नाही, आम्ही केवट आणतो.
कुठून आणता?
हे गुजरातवरून.
तर तुम्हाला यावर्षी कसं काय वाटतं तुम्हाला धंदा इतर वर्षां?
बघू आता काय होतं काय नाही. आता आहे तर धंदा चांगला आहे, दिसतोय तसा तो चांगला.
अमरावतीमध्ये सदर अतिक्रमण काढताना प्रशासनातर्फे त्यांना योग्यरित्या नोटीस देण्यात आल्या होत्या, असं स्पष्टीकरण तहसीलदार विजय लोखंडे यांनी दिले आहे. अमरावतीच्या कवडेश्वर येथे वीटभट्टीवर सकाळपासूनच महसूल विभागाने पोलीस प्रशासन, अतिक्रमण विभाग यांना सोबत घेऊन जेसीबीने वीटभट्टी तोडल्या, तर कामगारांसाठी बांधण्यात आलेल्या झोपड्याही तोडल्या. अचानक कोणत्याही प्रकारची नोटीस न देता कारवाई केल्याचा वीटभट्टी मालकांनी आरोप केल्यानंतर अमरावतीचे तहसीलदार विजय लोखंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बडनेरा व अलिबाद येथील सरकारी ई क्लासमध्ये जवळपास 70 वीटभट्टी धारकांनी त्या जागेवर अतिक्रमण केले आहे. सदर अतिक्रमण काढत असताना त्यांना प्रशासनातर्फे योग्यरित्या नोटीस सुद्धा देण्यात आल्या होत्या. सदर जागेवरील अतिक्रमण न काढल्यामुळे आज सकाळपासून वीटभट्टी अतिक्रमण काढण्याची मोहीम करण्यात आली आहे. या संदर्भात काही अतिक्रमणधारक हे जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी आले असताना जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी 20 मे पर्यंत जो वीटभट्टीचा माल जो तयार आहे ते काढून घेण्याचे निर्देश जिल्हाधिकारी यांना दिले आहे, अशी माहिती तहसीलदार विजय लोखंडे यांनी दिली.
मौजे बडनेरा व अलियाबाद येथील सरकारी ई क्लासमध्ये जवळपास 70 वीट भट्टीधारकांनी त्यामध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि सदर अतिक्रमण काढत असताना त्यांना प्रशासनातर्फे रीतसर नोटिसेस देण्यात आल्या. त्यांचा जबाब क्लासवर जे अतिक्रमण केलेलं आहे ते काढून घेतो म्हणून, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी सदर जागेवरील अतिक्रमण न काढल्यामुळे आज सकाळी प्रशासनातर्फे अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू करण्यात आली. परंतु त्यामधील काही जे काही अतिक्रमणधारक होते हे मान्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटले असता व त्यांना परिस्थिती समजून त्यांनी सांगितली. मान्य जिल्हाधिकारी यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना 20 मे पर्यंत त्यांनी त्यांचा जो काही तिथे तयार केलेला माल होता, विटांचा माल, तो काढून घेण्याबाबत निर्देश देण्यात आले. तसेच 20 मे नंतर त्यांची कोणत्याही परिस्थितीत त्यांचं ऐकून घेण्यात येणार नाही व त्यांचं जर तिथे अतिक्रमण असेल तर ते अतिक्रमण पूर्णतः काढून घेण्यात येईल, असे स्पष्टपणे निर्देश आज मान्य जिल्हाधिकारी महोदय यांनी संबंधित अतिक्रमणधारकांना दिलेले आहे.
तर नेमकं त्या ठिकाणी
या अनुषंगानं मौजे अलियाबाद येथे सर्वे नंबर 9 मध्ये काही अतिक्रमणधारकांनी त्यामध्ये वीटभट्टीधारकांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यामध्ये मेडिकल कॉलेज साठी ती जागा आरक्षित करण्यात आलेली आहे. तर त्या जागेवर सुद्धा त्या जागेचं सुद्धा नियमाप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी नियमानुसार अतिक्रमण काढणार.
नवी मुंबईमधील रबाळे MIDC police ठाण्याच्या हद्दीत मध्यरात्री सशस्त्र टोळीने धुमाकूळ घातल्याने नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नवी मुंबईमधील रबाळे MIDC police ठाण्याच्या हद्दीत एका दुकानात 4 ते 5 टोळक्याने मध्यरात्री धुमाकूळ घातला आहे. मध्यरात्री 1:30 वाजता दुकानात घुसून दुकान मालकाला पिस्तूल आणि कोयत्याचा धाक दाखवला आहे. यामध्ये 3 व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामधील 2 आरोपींना पोलिसांच्या पथकाने तात्काळ अटक केली आहे. त्यातील एका आरोपीचा शोध सुरू आहे. या घटनेमध्ये वापरण्यात आलेल्या धारदार शस्त्रे व पिस्तूल जप्त करण्यात आले आहे. तिसरा आरोपी मुख्य आरोपी असून त्याचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी दिली आहे.
रबाळे MIDC police Thane, गुन्हा रजिस्टर क्रमांक 211/24, कलम 307, 323, 504, 507, 34, read with arms act 3/4/25 अन्वये सदरचा गुन्हा हा 3/5/2024ला दाखल करण्यात आलेला आहे. यामधील फिर्यादीच्या तक्रारीवरून 3 व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या तक्रारीत त्यांनी असं सांगितलेलं होतं की त्याला त्याच्या घरी येऊन शिवीगाळ करून, मारहाण करून, कोयता आणि पिस्टलचा धाक दाखवून त्याच्याबरोबर भांडणं करत होते. सदरची माहिती मिळताच DBच्या पथकाने यातील 2 आरोपी यांना तात्काळ अटक केलेली आहे. त्याच्यातला कोयता जप्त केलेला आहे आणि मान्य न्यायालयात पोलीस कस्टडी घेतलेली आहे. आणि यातील एक आरोपी जो पाहिजे आरोपी आहे त्याचा शोध घेण्यासाठी पथक निर्माण केलेलं आहे. त्याला लवकरात लवकर त्याला पण अटक करून त्याच्यावर पण पुढील कारवाई करण्यात येत आहे.
तर नक्की यांच्या भांडणाच्या पाठचं काय कारण काय होतं?
यामागे काही असं विशेष म्हणून कारण नाही, कारण ते त्यातील जो पाहिजे असलेला आरोपी आहे त्याचा त्या दिवशी वाढदिवस होता आणि तो राहायला कळवा भागात, ठाणे जिल्ह्याच्या भागात राहतो आणि ती बाउंड्री आहे रबाळे MIDC police स्टेशनची. आणि त्यानंतर त्यांनी दारूच्या नशेमध्ये त्या भागातील रबाळे MIDC भागातील राहणाऱ्या लोकांना अशा पद्धतीचा त्रास दिलेला आहे. त्यावर गुन्हा दाखल केला आहे. 2 आरोपी अटक आहेत. तिसरा आरोपी पण आपण लवकर अटक करू.
पिस्टल यामध्ये रिकव्हरी झालेली आहे का?
तिसरा आरोपी जो मेन आरोपी आहे त्याच्याकडे पिस्टल आहे, कोयता जप्त झालेला आहे, ते पण आपण आरोपीला अटक केल्यानंतर जप्त करू.
आरोपींना कधीपर्यंत पोलीस
काल त्यांची मॅजिस्ट्रेट कस्टडी झाली आहे 7 तारखेला काल त्याची मॅजिस्ट्रेट कस्टडी झालेली आहे.
अमरावतीमधील जिल्हा सामान्य रुग्णालय इरविन मध्ये विभागीय आयुक्तांची एंट्री होताच वीज पुरवठा खंडित झाल्याने रुग्णांची भारी गैरसोय झाली. अमरावती येथे विभागीय आयुक्त निधी पांडे यांनी भेट दिली असता त्याचवेळी रुग्णालयातील वीज पुरवठा खंडित असल्याचे चित्र पाहायला मिळाले. रुग्णालयातील वॉर्ड क्रमांक 5 हा बालरुग्ण विभाग असून येथील पालकांनी रात्रीपासून लाईन नसल्याची तक्रार आयुक्तांकडे केली. रात्री लाईन नसल्याने रुग्णालयातील वरांड्यात चिमुकल्यांना घेऊन झोपावे लागल्याची खंतही यावेळी रुग्णांनी बोलून दाखवली.
त्यामुळे रुग्णालयातील विजेचा लपंडाव कायमचा केव्हा थांबणार असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय हे इतर शासकीय रुग्णालयांचे रेफर सेंटर असल्याने येथे रोज विविध आजारांनी ग्रासलेले शेकडो रुग्ण हे उपचारासाठी दाखल होत असतात. तसेच सध्या जिल्ह्यातील वाढते तापमान लक्षात घेता रुग्णालयात उष्माघात कक्षाची देखील स्थापना करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने रुग्णालयातील औषधी तसेच रुग्णांसाठी करण्यात आलेली व्यवस्था पाहण्यासाठी विभागीय आयुक्त निधी पांडेय यांनी अचानक जिल्हा सामान्य रुग्णालयाला भेट दिली. त्यावेळी त्यांनी सुरुवातीला जळीत वॉर्ड क्रमांक 4 मध्ये भेट दिली असता त्या ठिकाणी वीज नसल्याचे त्यांना दिसून आले. त्यानंतर त्यांनी बालरुग्ण विभाग असलेल्या वॉर्ड क्रमांक 5 मध्ये भेट दिली. यावेळी या ठिकाणीही वीज नसल्याचे दिसून आले. यावेळी रात्रीपासूनच वार्डात वीज पुरवठा नसल्याचे तक्रार काही बालरुग्णांच्या पालकांनी केली. रात्री 12 वाजता खंडित झालेली वीज पुरवठा रात्री 3:30 वाजता सुरू झाला, परंतु त्यानंतरही वारंवार विजेचा लपंडाव सुरू राहिल्याने संपूर्ण रात्र ही रुग्ण बालकांना घेऊन रुग्णालयाच्या वरांड्यात काढावी लागल्याचा रोष या ठिकाणी पालकांनी व्यक्त केला. यावेळी विजेचा लोड वाढल्याने वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे विभागीय आयुक्तांना दिली.
उष्णतेचं वातावरण खूप वाढलेलं आहे, त्यामुळं मागच्या 3 दिवसापूर्वी कलेक्टर सगळे येऊन गेले होते आणि आज विभागीय आयुक्त यांनी भेट दिली. नंतर ती आता PHCला सुद्धा भेट देत आहेत. त्याबद्दल त्यांनी पेशंटच्याबद्दल माहिती घेतली की किती ॲडमिट आहेत का, काही आहेत का आणि बाकी काही अडचणी आहेत का विचारलं.
पण नेमकं त्या ज्यावेळेस आल्या पण त्यांनी तो वार्डच पाहिला नाही ज्यासाठी त्या आल्या होत्या.
नाही, त्यांनी आमच्याकडे चौकशी केली आणि सध्या पेशंट ॲडमिट नसल्यामुळे त्यांनी वाट पाहिलं नसेल आणि जे वॉर्डमध्ये गेलो होतो त्या ठिकाणी हे ट्रान्झिट काही इश्यू होते बाकी.
आणि मॅडम आल्या त्यावेळेसच विद्युतसुद्धा गुल झाली.
हो, विद्युत पुरवठा ते आता मेन लाईन गेलेली आहे आणि आपली आणि वुमन्स हॉस्पिटल त्यांची लाईन एकच आहे, त्यामुळे तिकडचं काम करण्यासाठी त्यांनी काही काळासाठी लाईट बंद केली होती 5 ते 7 मिनिटासाठी, त्याच्यानंतर लाईट चालू झालेली आहे.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news 24 marathi.